Big boss मराठीचा 5वा सीझन सध्या गाजतोय. गेल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात TRP या सीझनला मिळालाय. अशातच 2 आठवड्यापूर्वी वाईल्ड कार्ड एंट्रीसह बॉडी बिल्डर Sangram chughule बिग बॉसच्या घरात आले होते. पण आता 2 आठवड्यानंतर त्यांना घराबाहेर पडावं लागले आहे. यामागील कारण काय आहे ते या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊया. संग्राम यांना झालेल्या दुखापत 8व्या आठवड्यात कॅप्टन्सी टास्क सुरू असताना अरबाज बरोबर झटापटी दरम्यान संग्राम यांच्या हाताला फ्रॅक्चर झाले आहे. तसेच पाठीलाही इजा झाली आहे. त्यामुळे त्यांना डॉक्टरांकडून तपासण्यात आलं असून रिपोर्ट आले आहेत. या दुखापतीमध्ये संग्राम यांना हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावे लागणार असल्याने बिग बॉसने सांगितले आहे. याच कारणामुळे संग्राम यांना बिग बॉसच्या घराचा निरोप घ्यावा लागला आहे. संग्राम 7व्या आठवड्यात बिग बॉसच्या घरात सामील झाले होते. त्यांचे घरात आल्यानंतर पहिल्याच आठवड्यानंतर Ritesh Deshmukh यांच्याकडून भाऊच्या धक्क्यावर कान उघडणीही करण्यात आली होती. तसेच त्यांना Janvi kellekar सोबत चांगली मैत्रीही दिसली. मात्र आता संग्राम यांना दुखापतीमुळे घरातून बाहेर जावं लागलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.